स्वागत आहे सर्व पालकांचं आणि विद्यार्थी मित्रांचं. B.Tech BE 2024 provisional merit list, त्याचबरोबर प्रोव्हिजनल ऍडमिशन्स आणि कधी लागणार याची अलॉटमेंट लिस्ट आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कशासाठी लागली जाते आणि जर या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये तुमचा जो काही स्टेट मेरिट लिस्टमध्ये रँक आहे त्या बेसिसवरती आपण ऑप्शन फॉर्म कसा भरायचा आणि केव्हा लागणार, त्याचबरोबर याच्यामध्ये जर काही करेक्शन असतील तर ते करेक्शन कसे करायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर विद्यार्थी मित्रांनो, कॅपराऊंड आणि त्याचबरोबर करेक्शन्स काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये असतील तर ते कसे करायचे आणि त्यासाठी ग्रीव्हन्स कुठे टाकायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण वेबसाईटला आल्याच्या नंतर इथे बघू शकतो की आपण ऑलरेडी फॅसिलिटी जी आहे नॉन कॅप रजिस्ट्रेशनसाठी ती चालू झालेली आहे आणि नॉन कॅप ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलं नव्हतं असे सर्व विद्यार्थी आता नॉन कॅप रजिस्ट्रेशनसाठी ग्राह्य धरल्या जातील असं सीईटी सेलचं म्हणणं आहे आणि त्याची पण शेवटची तारीख ही 30 जुलैच होती. आणि आता विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहित आहे, display of the provisional merit list म्हणजे आज जी आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती आज जाहीर होणार आहे आणि तुम्हाला कुठे बघायची याची माहिती आपण बघणार आहोत. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट जर PDF ची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मधनं व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे त्या ठिकाणं तुम्ही लिंक जॉईन करू शकता आणि डायरेक्ट तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघायला मिळेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन्स पाहिजे आहेत कॉम्प्युटर सायन्स, IT, AIM किंवा मेकॅनिकल, सिव्हिल, ज्या कोणत्याही ब्रांचेसमध्ये ऍडमिशन पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी त्वरित संपर्क साधायचा आहे. तुमच्या कास्ट बेनिफिटसह तुम्हाला मॅनेजमेंटमधनं किंवा कॅपराऊंडमधनं ऍडमिशन मिळवून देण्यासाठी आम्ही हेल्प करू. सर्वात अगोदर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना जर काही ग्रीव्हन्स असेल, जर करेक्शन्स आले या डाटामध्ये तर त्यांच्या लॉग इन मधनं 4 तारखेपासून ते 6 ऑगस्ट पर्यंत आपण करेक्शन्स करू शकतो. त्यानंतर काही डॉक्युमेंट्स असतील, क्लेम करायचा असेल, करेक्शन करायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांनी रिसिप्ट अपलोड केल्या होत्या, ज्या विद्यार्थ्यांना आता डॉक्युमेंट्स मिळाले असतील ते डॉक्युमेंट्स जर अपलोड करायचे असतील तरी सुद्धा आपल्याला सध्याला वेळ दिलेला आहे. Candidate shall upload the request documents to submit the claim or जे काही समजा ते क्लेम पाहिजे असेल तर डॉक्युमेंट्स तुम्हाला आता अपलोड करून घ्यायचे आहेत. आणि seat acceptance, rejection, grievance raise by the candidate shall be available in the candidate login, latest receipt cum acknowledgement आणि परत एकदा रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला काढून घ्यायचे आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना फिजिकल स्क्रुटिनी, FC scrutiny असे मोड निवडले होते त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता काहीही करण्याची गरज नाही. तुम्हाला परत आता फायनल मेरिट लिस्ट जी बघायला मिळेल ती 8 ऑगस्ट 2024 ला फायनल मेरिट लिस्ट बघायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट साठी तुम्हाला कुठे जायचंय तर सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचंय, होम पेज वरती यायचंय. होम पेज वरती आल्याच्या नंतर तुम्हाला एक साधारणतः जर आपण विचार केला तर होम पेजवर आल्याच्या नंतर नोटिफिकेशन मध्ये डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. डेस्कटॉप साईट अनडेस्कटॉप करायची जर डेस्कटॉप साईट असेल तर, कारण व्यवस्थित डेस्कटॉप साईट मोबाईलमध्ये दिसत नाही. आणि हा व्हिडिओ मुद्दाम आपण मोबाईलमध्ये बघतोय, कारण आपले जे काही सर्व पॅरेंट्स आहेत, विद्यार्थी आहेत, ते मोबाईलमध्ये जवळपास रजिस्ट्रेशन आणि प्रवेश प्रक्रिया पार पाडतात. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला दिसू शकतं वेगवेगळ्या प्रकारच्या विंडोज आहेत. तर या विंडोज मधनं तुम्ही तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जाहीर झाल्याच्या नंतर इथे बघू शकता, साधारणतः 6 वाजेच्या सुमारास संध्याकाळी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जाहीर होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट व्हॉट्सअपवर पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन सुद्धा होऊ शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच, येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.